Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. देवळाली प्रवरा येथील तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं शेतकऱ्यांचा सातबारा उतारा कर्जामधनं मुक्त करावा या मागणीसाठी 10 सप्टेंबर रोजी सकाळी राहुरी तहसील कार्यालयावरती मोर्चा काढण्यात येणार आहे. कर्जमुक्तीचा पहिला मोर्चा राहुरीमध्ये होणार आहे. त्याचा वनवा मात्र महाराष्ट्रभर पोहोचणार आहे. सरकारला शेतकऱ्यांचा सातबारा उतारा कर्जमुक्त करावाच लागणार आहे, अशी माहिती शेतकरी संघटनेचे माजी जिल्हाध्यक्ष राजेंद्र लोंढे यांनी दिली आहे. देवळाली प्रवरा येथील जुने हनुमान मंदिरामध्ये कर्जमुक्ती आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी शेतकऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीच्या अध्यक्षस्थानी हरिभक्तपरायण गोरक्षनाथ चव्हाण हे होते. यावेळी परिसरामधील शेतकरी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी गोरक्षनाथ चव्हाण, नानासाहेब कदम, कृष्णा मुसमाडे, सतीश वाळुंज, अमोल मुसमाडे, ॲडव्होकेट प्रशांत मुसमाडे आदींनी सरकार विरोधी आपल्या भावना व्यक्त करताना शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे अशी मागणी केली आहे. बैठकीसाठी ॲडव्होकेट संभाजीराव कदम, सुखदेव मुसमाडे, बाळासाहेब खुरुद, केदारनाथ चव्हाण, देवराम कडू तसेच दीपक पठारे, रामनाथ उरे, प्रकाश कदम, सोपान उंडे, कृष्णा खांदे, प्रकाश ठोंबरे, बाबासाहेब उरे, ज्ञानेश्वर उरे, रवींद्र उरे, अर्जुन येवले, भागवत पठारे तसेच सुधाकर ढूस, यशवंत देठे, संजय कदम, गंगाराम मुसमाडे तसेच दत्तू दळवी, बाबासाहेब संसारे, राजेंद्र सौदागर, दत्तात्रय पुजारी तसेच उद्धव उरे, नामदेव चव्हाण, अशोक मुसमाडे आदी या ठिकाणी उपस्थित होते.
देवळाली प्रवरा या गावातून आम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जे आंदोलनाला सुरुवात केलेली आहे ते आंदोलन आम्ही तीव्र स्वरूपात महाराष्ट्रभर पसरवणार आहोत. शेतकऱ्यांना ज्या अडचणी आहेत त्यामुळे ज्या छोट्या छोट्या जे गावं आहेत तिथलचा जो व्यापार आहे त्या व्यापारासुद्धा खूप मोठा परिणाम होतो. आज तुम्ही पाहिलं गेलं असेल तर ज्या ग्रामीण भागातील व्यापारी आहेत ते सुद्धा याच्यामध्ये खूप वेटाकोटीला आलेले आहेत. शेतकऱ्यांचे जर पैसे आले तर तो पैसा मार्केटमध्ये फिरला जातो, परंतु आजपर्यंत हे जे सरकार आहे यांना खायला फक्त शेतकरीच मिळतात, शेतकऱ्यांच्या पलीकडे कोणालाही खाऊ शकत नाही. म्हणून आम्हाला सरकारला एक विनंती आहे की आपण शेतकऱ्यांना किमान ज्या त्यांच्या उतारावर जेवढं कर्ज आहे ते कर्ज 100% माफ करावं अशी आम्ही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या वतीने आंदोलन केलं जाईल अशी मी सरकारला इशारा देतो.
आज शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळाली पाहिजे ह्या विषय घेऊन आंदोलनाची रूपरेषा ठरवण्यासाठी देवळाली प्रवरा येथील जुने मारुती मंदिर येथे शेतकऱ्यांची बैठक आयोजित केलेली आहे. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहे, गेल्या अनेक वर्षापासून शेती व्यवसाय हा तोट्यामध्ये आहे. जसं शरद जोशीने उत्पादन खर्चावर आधारित भाव मागितला होता, अनेक दशकं झाली, अनेक आंदोलनं झाली, पण उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळाला नाही. एक 10-20 वर्षापूर्वी सोन्याचे रेट जर पाहिले, 92 साली माझं लग्न झालं त्यावेळेस मी 4700 रुपयांनी सोनं घेतलं होतं आणि आता मुलाचं लग्न केलं तर आजचे भाव मी 70,000 रुपयांनी सोनं घेतो आहे. ही बाजू एकीकडेला असताना गव्हाचं पोतं मी लहानपणी माझ्या वडिलांनी 1100 रुपयाला विकलेलं पाहिलं होतं आणि आजही गहू 2000 रुपये विकतो. पाण्याची बाटली 20 रुपयाला आणि माझं दूध, शेतकऱ्याचं दूध आजही 22 रुपये विकलं जातं. हा शेतीधंदा हा दिवसेंदिवस तोट्यात होत चाललेला आहे. शेतीचा खर्च वाढलेला आहे, शेतीची उत्पादकता क्षमता कमी झालेली आहे. असं असताना फॅमिली खर्च वाढत चालले, घरातील कुटुंबाचे आजारपणा, शिक्षण हा खर्च वाढत असताना शेती भावाला, मालाला जो भाव वाढायला पाहिजे त्या तुलनेत शेतीमालाला भाव मिळत नाही. आणि वरून सरकारचं या धंद्यावर जगाच्या पाठीवर फक्त शेतीवरच नियंत्रण आहे आपल्या देशामध्ये. इतर देशामध्ये शेतकऱ्याला अनुदान दिलं जातं, शेती करण्यासाठी प्रोत्साहित केलं जातं, त्याला सगळ्या प्रकारचं बिगरवार्जिक कर्ज, त्याला गव्हर्नमेंट कराराने जमीन देतं. पण माझ्या ह्या भारत देशामध्ये हजारो वर्षे शेतकरी शेतीवर अवलंबून असलेल्या शेतकऱ्याला त्याची शेती करीत असताना त्याच्यावर एवढे निर्बंध लादले जातात. त्याच्या कांद्याला भाव मिळाला, शहरातल्या लोकांना स्वस्त खायला मिळावं म्हणून त्याचे भाव पाडले जातात. आयात निर्यात धोरण चुकीच्या पद्धतीने राबवलं जातं. त्याला लिव्ही फक्त जगाच्या पाठीवर ही भारतामध्ये शेतकऱ्यालाच आहे. शेतकऱ्याला पायखुटी घालून या स्पर्धेमध्ये जगणं मुश्किल झालं. शेतकऱ्याचे अनेक वर्ष शेतीच्या माध्यमातून सरकारने पैसे काढून घेतले, त्याला भाव मिळवून दिला नाही. हा तोट्यात हळूहळू एकदम तोट्यात गेलेला शेतकरी कर्जबाजारी झाला. ते आमचेच पैसे सरकारने घेतलेले संपूर्ण कर्जमाफी देऊन आम्हाला तो परतावा द्यावा आणि इथून पुढे उत्पन्न आधारित भाव द्यावा. आम्ही तसं घामाचे नको भीक हवे घामाचे दाम हे ब्रीद वाक्य घेऊन शेती करणारी माणसं आहोत. पण आम्हाला ह्या परिस्थितीने ह्या राज्यकर्त्यांनी एवढं मेटकुटीला आणलं, एवढं अडचणीत आणलं का आमचा नाविलाज झाला. आम्हाला शेतीकरता कर्जमाफीची वेळ आलेली आहे, नाही तर आम्ही इथे स्वाभिमानी आहोत. एवढे 18 पगड जातीला सोबत घेऊन चालणारे, जगाचा पोशिंदा असलेला, एका दाण्याचे हजारो दाणे करणारा, एका टिपराची टनभर ऊस काढणारा आज अत्यंत अडचणीत आहे. आमच्या मुलांना आम्हाला शिक्षण देता येत नाही, गाड्या घोड्या देता येत नाही, दवाखाना करता येत नाही, अत्यंत अडचणीत ही परिस्थिती आमच्यावर जी आणली ही शेतीच्या चुकीच्या धोरणामुळे आलेली आहे. म्हणून आम्ही शेतकरी संपूर्ण कर्जमाफी मागतो. ती मिळाल्याशिवाय आम्ही अजिबात स्वस्थ बसणार नाही. आम्ही 10 तारखेला 10/9/2024 रोजी मंगळवारी आम्ही राहुरी तहसीलवर भव्य मोर्चा घेऊन जाणार आहोत आणि सरकारला सकाळी 11 वाजता 10/9/2024 रोजी मंगळवारी राहुरी तहसीलवर भव्य मोर्चा काढणार आहोत. एवढं करून सरकारला जाग नाही आली तर आमच्या आंदोलनाची दिवसेंदिवस आम्ही तीव्रता वाढत वाढत जाणार आहोत आणि हा विषय आम्ही राज्यभर पेटवणार आहे आणि कर्जमाफी घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, हा आमचा विषय.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.